राजे, उत्तरेकडून हेर आलाय, तुम्हाला भेटायचं म्हणतोय. खाजगी कक्षाच्या खिडकीत उभे राहून विचारमग्न राजे हिरवागार सह्याद्री कडा न्याहाळत असतानाच एका सेवकाने निरोप दिला. राजांनी तातडीने त्या हेराला कक्षात पाठवण्याचा आदेश दिला. तसा तो सेवक धावतच बाहेर गेला. अस्वस्थ झालेल्या शिवाजी महाराजांना आता एक एक क्षण युगासारखा वाटू लागला. दरवाजाकडे नजर लावत राजे अस्वस्थ येरझारा मारू लागले. कधी हेर येतोय आणि शंभूराजांच्या खुशालीची खबर देतोय असं त्यांना झालं. अर्थात भीतीही होतीच. त्यांचा घसा सुकत होता, माती घाम तरळत होता. तोच एक हेर समोर येऊन थांबला. राजे मोठ्या अपेक्षेने त्याच्याकडे पाहू लागले. तसा त्या हेराने मुजरा केला आणि म्हणाला, महाराज, मी किराजी शंभूराजांची खबर आणली आहे. शंभूराजांनी गोकुळातून यमुना पार केली आणि उमाजी पंडित बाळराजांना घेऊन प्रयागराजला निघाले आहेत. राजांनी घट्ट डोळे मिटून आनंद अश्रूंना वाट करून दिली. महाराजांचा जीवात जीव आला. त्यांच्या चेहऱ्यावर मधुर हास्याची लकीर उमटली. त्यानंतर बाळराजे गोकुळ मुक्कामी गेले. रात्री तिथंच मुक्काम होता आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी सही सलामत यमुना पार केली. राजांनी गळ्यातली मोत्याची माळ काढून समोर होत हेराच्या हातावर माळ टेकवली. पण हेर ती माळ घेण्यास फार काही उत्सुक दिसत नव्हता. त्याची मान खाली होती. इतक्यात आऊसाहेब तिथं आल्या. त्यांनी राजाकडे पाहिले तसे राजे म्हणाले, आऊसाहेब, शंभूराजांनी गोकुळ पार केलं. खबर आहे की यमुना पार करून ते प्रयागराजच्या दिशेनं निघालेत. आऊसाहेबांनाही मोठा आनंद झाला. ही तर लाखमोलाची खबर आहेत. असं वाटतंय की आत्ताच्या आत्ता साऱ्या राजगडावर सुपाने साखर वाटावी. आऊसाहेब असं म्हणताच राजे शांत झाले. त्यांनी हेराकडे पाहिलं. हेराचं तोंड पडलेलंच होतं. राजांनी हेराचे हात पकडले आणि त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाले, काय झालं किराजी, तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाही? आवंडा गिळत किराजी खाली मान घालून म्हणाले, राजे, कसं सांगू आणि कुठल्या तोंडाने सांगू? त्या औरंगजेबाला शंभूराजांच्या मृत्यूची दहाव्याची खबर समजली आणि त्याने तिकडे यात्रा भरवली. महोत्सवाची तयारी केली. साऱ्या आग्र्यात मिठाई वाटतोय तो. शिवाजी राजांचा पोरगा मेला याचा आनंद साजरा करतोय. असं वाटतंय की थेट आग्रा गाठावा आणि त्याच्या छाताडात भाला घालावा. अहो, शत्रूच्या लेकरांच्या मृत्यूचा कुणी आनंद साजरा करत असतो का? असं म्हणत किराजी डोळे पुसू लागला. तसे राजे चिंतातूर चेहऱ्याने आऊसाहेबांकडे पाहू लागले. आऊसाहेबही गंभीर चेहऱ्याने राजाकडे पाहत होत्या. आऊसाहेब म्हणाल्या, खरं तर आमच्या शंभू बाळाच्या मृत्यूची खबर ऐकून साखर वाटणाऱ्या औरंगजेबांविषयी आमच्याही मनात द्वेष आणि क्रोध निर्माण होतो आहे शिवबा. पण त्याचवेळी तुमचे राजकारण यशस्वी होत असल्याचा आनंदही होतो आहे. तुम्ही योग्य खेडी साधली. ज्या अर्थी औरंगजेब शंभूराजांच्या मृत्यूचा महोत्सव साजरा करतोय त्या अर्थी शंभूराजांचा मार्ग मोकळाच झाला म्हणायचा. आता तर बाळराजे वेगाने पुढे सरकतील, होय ना? आऊसाहेबांच्या चेहऱ्यावर निरागस आनंद खेळत होता. तो आनंद डोळ्यात साठवत शिवाजी राजांनी होकार दिला आणि किराजींना म्हणाले, किराजी, तुम्ही पोटभर जेवण करून अतिथी कक्षात काही क्षण आराम करावा. तोवर आम्ही नायकांसाठी एक निरोप तयार करतो, तो घेऊन जावा.
जी राजे, असं म्हणत किराजी मुजरा करत निघून गेले. कक्षामध्ये फक्त राजे आणि आऊसाहेब होत्या. राजाच्या चेहऱ्यावर मात्र आनंदाचा लवलेशही नव्हता. तशा गोंधळात आऊसाहेब म्हणाल्या, शिवबा, तुम्हाला या गाफील औरंगजेबाच्या कृतीचा आनंद नाही झाला? तुम्हाला जे हवं आहे ते घडत असतानाही तुम्ही पाहिजे तेवढे खुश दिसत नाही, असं का? तसे शिवाजीराजे पुन्हा खिडकीत गेले आणि समोरचा सह्याद्री पाहत म्हणाले, औरंगजेब जराही गाफील नाही मातोश्री. उलट तो एक पाऊल पुढची खेळी खेळतो आहे. आता तो ज्या प्रकारचा महोत्सव करतो आहे, जश्न करतो आहे, तो केवळ देखावा आहे आऊसाहेब. आऊसाहेबांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटलं. विचार करत त्या म्हणाल्या, देखावा? कसला देखावा? उघड उघड तो शंभूराजांच्या मृत्यूचा आनंद साजरा करतोय, यात कसला देखावा दिसावा? तसे शिवाजी महाराज आऊसाहेबांच्या समोर आले आणि म्हणाले, आऊसाहेब, आपण शंभूराजांचा दशक्रिया विधी साधला आणि शंभूराजे खरोखरच मरण पावल्याचं नाटक केलं. हुबेहूब त्याचप्रमाणे आग्र्यात मिठाई वाटून औरंगजेब आपण केलेल्या नाटकावर विश्वास ठेवल्याचं नाटक करतो आहे. आऊसाहेबांच्या चेहऱ्यावर शंकाचं जाळं निर्माण झालं. मिठाई वाटप करून औरंगजेब नाटक करतो आहे म्हणजे? आम्हाला समजलं नाही शिवबा. राजांनी आऊसाहेबांचा हात हातात घेतला आणि म्हणाले, आऊसाहेब, थोडक्यात असं समजा की शंभूराजाचं संकट आता गडद होणार आहे. शंभूराजे मृत पावले नसून ते जिवंत आहेत यावर औरंगजेबाचा विश्वास आहे आणि तो शंभूराजांचा कसून शोध घेणार याची आम्हाला खात्री वाटते. शिवाजीराजांचा हात झटकत त्रस्त सुरात आऊसाहेब म्हणाल्या, काहीही काय बोलतो शिवबा? अरे शंभूराजांच्या खुशालीसाठी त्या लेकराचा अंत्यविधी केलात, दशक्रिया विधी केलात, अगदी बारावाही घातला आणि एवढं सगळं करूनही तुम्ही म्हणताय शंभूराजाचं संकट गडद होणार? असला कसला अंदाज म्हणायचा तुमचा? समजावणीच्या सुरात महाराज म्हणाले, मासाहेब, आपण ज्या औरंगजेबाला क्रूर समजतो ना, तो तेवढाच थंड रक्ताचाही आहे. मोठ्या शातीर दिमाकाचा आहे तो. आपण खेळलेल्या चालीवर त्याने ही चाल खेळली आहे. औरंगजेब क्रोधित झाला असता, अस्वस्थ झाला असता आणि अगदी त्याने शंभूराजाच्या मृत्यूच्या वार्तेकडे दुर्लक्ष केलं असतं तर शंभूराजे निश्चिंत प्रवास साधू शकले असते. पण आता शंभूराजांचा प्रवास सुरक्षित नाही मासाहेब. औरंगजेब आम्हाला चांगलं ओळखू लागलाय. मुलाचा जीव वाचवण्यासाठी शिवबा प्रसंगी मुलाचा अंत्यविधीही घालू शकतो हे समजण्याएवढी अक्कल नक्कीच आहे त्याच्याकडे. औरंगजेबाने आग्र्यात मिठाई वाटली म्हणजे त्याने शंभूराजांच्या मृत्यूवर विश्वास ठेवला असा आमचा समज होईल आणि आपण शंभूराजांना गाफीलपणे प्रवास करायला लावू असा त्याचा समज आहे. पण तसं होणार नाही मातोश्री, कारण औरंगजेबाने शंभूराजांच्या मृत्यूवर विश्वास नाही ठेवला आणि त्याने पहारा अजून कडक केला तर काय योजना आखायची याचेही नियोजन आम्ही आधीच करून ठेवले आहे. तुम्ही चिंता करू नका. काहीही झालं तरी आम्ही तुमचे बाळराजे तुमच्या कुशीत आणून ठेवू, हा आमचा शब्द आहे.
राजे असं म्हणाले आणि आऊसाहेबांनी शांतपणे डोळे बंद केले. चमचमणारे अश्रूचे दोन थेंब सरसळत गालावरून खाली ओघळत जमिनीवर टपकले. आऊसाहेबांनी पटकन पदराने डोळे पुसले आणि म्हणाल्या, आम्हाला आमचे बाळराजे हवेत शिवबा. काहीही खेळी करा, पण त्या कठोर राजकारणात आपले इवले बाळराजे होरपळणार नाही याची काळजी घ्या. खांद्यावरची शाल नीट करत आऊसाहेब निघाल्या. तितक्यात निरोप्या दारात आला. आग्र्यावरून बादशाह औरंगजेबाचा खलिता आला आहे महाराज. निरोप्या तसं म्हणताच मासाहेबांचे पाय जाग्यावरच थबकले. बादशहाने काय खलिता पाठवला असावा असा विचार करत शिवाजीराजे मासाहेबांकडे पाहू लागले. तशा मासाहेब निरोप्यांकडे पाहू लागल्या. खलिता वाचावा तसा तो निरोप्या आदबीनं उभा राहिला आणि खलिता वाचू लागला. प्रिय शिवबा, आशा आहे की आग्रा ते राजगड हा तुमचा प्रवास सुखद झाला असेल. पावसाळ्याच्या दिवसात ओढ्या नद्यांना पाणी आलेले असताना तुम्ही राजगडावर कसे पोहोचला याचे आम्हालाही नवल वाटते. जाण्यापूर्वी तुम्ही आम्हाला कळविले असते तर तुम्हाला योग्य ठिकाणी व्यवस्थित पोहोचवण्याची राजेशाही सोय केलीच होती आम्ही. प्रवास जाचक झाल्यानेच तुमचे लाडके पुत्र शंभूराजे यांचा मृत्यू झाला असावा. ऐकून वाईट वाटले, पण होणाऱ्या गोष्टींना कोण रोखू शकतो? तुम्ही स्वतःला सावरा, पुत्र शोक करू नका. तसंही तुम्ही सह्याद्रीच्या छातीचे आहात, त्यामुळे तुम्ही दुःखात रमणार नाही असे आमचे अंमलदार म्हणत होते. ते तर हेही म्हणत होते की शंभूराजे मरण पावले नसून कुठेतरी लपून बसले असतील. मृत्यूची वार्ता पसरविल्याने मुघलांचा पहारा सुटेल आणि शंभूराजे आरामात राजगडी पोहोचतील. मी तर त्यांना हेही सांगितले की शिवाजी एवढी लबाडी करू शकणार नाही. पोटच्या मुलाचा दशक्रिया विधी घालण्याएवढा तो क्रूर असूच शकत नाही. पण अंमलदार म्हणतात की मुलाच्या जीवापुढे दशक्रिया विधी क्षुल्लक गोष्ट आहे. मुलावर प्रेम करणारा कोणताही बाप हे करू शकतो. असो, तुम्ही तुमच्या मुलाचा अंत्यविधी केलात, दशक्रिया विधी आणि बारावाही घातलात हे आमच्या कानावर आले. आता तुमच्या सुनबाई येसू एकदा सती गेल्या की आमचे अंमलदार शंभूच्या मृत्यूवर विश्वास ठेवतील. अद्याप त्या सती गेल्या नाहीत असे ऐकिवात आहे. त्यामुळे आमच्या अंमलदारांनी विनाकारण मुघली सल्तनतमध्ये शंभूराजांचा शोध सुरू केला आहे. तुर्तास तुम्ही सुनबाईंना सती जाऊ द्या, म्हणजे इकडं शंभूराजांचा शोध थांबवता येईल. असं म्हणत निरोप्याने मान खाली घातली. आऊसाहेबांच्या डोळ्यातून तप्त अश्रू पाझरत होते. ताडताड चालत त्या समोर आल्या आणि त्यांनी निरोप्याच्या हातातला खलिता घेतला आणि कोपऱ्यात धगधगत असलेल्या शेकोटीमध्ये टाकून दिला. संतापाने त्या निरोप्याकडे पाहत म्हणाल्या, जाऊन सांगा त्या औरंगजेबाला, म्हणावं शिवाजी राजांचे पिताश्री शहाजी राजे मृत्यू पावले होते तेव्हाही शिवबाने त्याच्या आऊसाहेबांना सती जाऊ दिले नाही आणि आता आता शंभूराजांचा मृत्यू झाला तर तेच शिवाजीराजे सुनबाईलाही सती जाऊ देत नाही. जा सांगा त्या औरंगजेबाला. असं म्हणत डोळ्याला पदर लावत आऊसाहेब कक्षातून बाहेर गेल्या. निरोप्या खाली मान घालून उभाच होता. काही क्षण गेला तसा निरोप्या आदबीनं शिवाजी महाराजांकडे पाहत म्हणाला, राजे, औरंगजेबाला काही निरोप पाठवायचा आहे का?
तसे राजे स्मित करत म्हणाले, काही नाही, त्यांना फक्त एवढंच सांगा, सध्या आम्ही शंभूराजांच्या मृत्यूच्या दुःखात आहोत, सबुरीने उत्तर पाठवू. जी राजे. असं म्हणत तो निरोप्या मुजरा करत बाहेर गेला. राजांनी एका सेवकाला आवाज दिला आणि कोतोबाला बोलावण्यास सांगितलं. विचारमग्न अवस्थेत राजे उत्तर दिशेच्या खिडकीजवळ थांबले होते. इतक्यात कोतोबा तिथं आला. त्यानं राजांना मुजरा केला. राजांचा चिंतातूर चेहरा पाहून कोतोबाला मोठी काळजी वाटली. महाराज, तब्येत बरी नाही का? वैद्याला बोलवावं का? राजांनी नाकार दिला आणि मंचकावर बसत ते म्हणाले, अखेर जे व्हायचं ते झालं आणि शंभूराजांच्या मृत्यूची खबर खोटी असल्याची शंका औरंगजेबाच्या मनात आली. कोतोबा विचार करत म्हणाला, पण मग आता शंभूराजांवर मोठं संकट येईल का राजे? संकट तर येणारच कोतोबा, पण त्या संकटातून निघण्याचे आपण मार्गही तयार केले आहेत. फक्त त्या मार्गांची चोख अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. तुर्तास तुम्ही एक काम करा, हात मिठाकडे करा आणि सोनं हाती घ्या, असा निरोप विजेच्या वेगाने बहिर्जी नायकांपर्यंत पोहोच करा. कोतोबा हा निर्णय जेवढा तातडीने नायकांपर्यंत पोहोचेल तेवढे औरंगजेबाचे जाळे उसळत जाईल. निरोपाला दिरंगाई झाली तर शंभूराजे मोठ्या जाळ्यात अडकतील. निरोप लवकर पाठवा. जी राजे. असं म्हणत कोतोबा धावतच कक्षाबाहेर गेला. राजे पुन्हा उत्तर दिशेच्या खिडकीत थांबले आणि लांब लांबपर्यंतचा प्रदेश निहाळत विचारात हरवले.